Successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लुई ब्रेल एक संशोधक ज्यांनी अंध व्यक्तींच्या जीवनात लिहिण्या वाचण्याकरिता वापरात येणाऱ्या ब्रेल लिपीचे संशोधन केले. या ब्रेल लिपीमुळे अंध व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात स्वावलंबी बनणे तसेच समाजात समानता साधण्याचा मार्ग मोकळा केला. याच लुई ब्रेलबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती बघूया, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. लुई ब्रेल यांचा जन्म चार जानेवारी अठराशे नऊ रोजी फ्रान्स देशातील कुपरे या गावी झाला. लुई ब्रेल यांचे वडील प्राण्यांच्या चामड्यांपासून वस्तू बनवण्याचा व्यवसाय करायचे. एक दुःखद घटना घडली. लुई ब्रेल तीन वर्षाचे असताना त्यांनी देखील त्या शस्त्राचा एक खेळणे म्हणून वापर केला आणि ते शस्त्र त्यांच्या डाव्या डोळ्याला लागले. यामुळे दुखापत झाली आणि त्यांची एका डोळ्याची दृष्टी गेली. याचा संसर्ग होऊन ते एका वर्षात दोन्ही डोळ्याने पूर्णपणे अंध झाले. पण त्यांनी आपल्या अपंगत्वाला कमजोरी मानली नाही. या प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी शिक्षणाची जिद्द सोडली नाही आणि त्या काळी फ्रान्स देशात असलेल्या पॅरिस या शहरात अंधशाळेत त्यांनी प्रवेश घेतला. पण त्यावेळेस ते दहा वर्षाचे असताना एक महत्त्वाची घटना घडली. त्यांना एका लिपीचा शोध लागला. ती लिपी त्या काळात सैनिकांना संदेश पाठवण्यासाठी वापरण्यात यायची. ती लिपी पॉईंटवर आधारित होती. त्याच लिपीची प्रेरणा घेऊन त्यांनी देखील अंधांसाठी एका लिपीचे संशोधन करायचे ठरवले आणि अठराशे चोवीसमध्ये त्यांनी सहा टिंबांवर आधारित असलेली ब्रेल लिपीचे संशोधन केले. ही लिपी आज अंधांच्या जीवनात एक प्रकाशमय ज्योत पेटवण्याचे काम या लिपीने केले. या लिपीमुळे अंधांना माहिती मिळवणे, लिहिणे, वाचणे आणि शिक्षण क्षेत्रात स्वावलंबी बनणे, त्याचप्रमाणे समाजात समान हक्क मिळवणे शक्य झाले आहे. या लिपीमध्ये सहा टिंबांवर आधारित असून त्यामध्ये सर्व अक्षर, अंक व चिन्ह आहेत आणि या लिपीला जगमान्यता देखील आहे. आज ही लिपी विविध भाषांमध्ये व विविध देशांमध्ये उपलब्ध आहे.
याच लिपीमुळे आज अंध व्यक्ती शिक्षक, बँकिंग क्षेत्रात नव्हे तर प्रशासकीय अधिकाऱ्यापर्यंत पोहोचले आहे. या पदापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना या लिपीचा खरंच खूप वापर झाला आहे आणि ही लिपी लुई ब्रेल यांनी वयाच्या पंधरा वर्षी अंध व्यक्तींसाठी शोधून काढली आणि खरंच ही लिपी एक क्रांतिकारक लिपी म्हणून उदयाला आली. अखेर सहा जानेवारी अठराशे बावन्न रोजी लुई ब्रेल यांचे क्षयरोगाने निधन झाले. त्यांच्या निधनानंतर देखील या लिपीला प्रसिद्धी मिळाली आणि ही लिपी जगभर प्रसिद्ध झाली. लुई ब्रेल नेहमी म्हणतात, अपंगत्व ही एक शारीरिक मर्यादा आहे, ते आपल्या इच्छाशक्तीला धक्का पोहोचवू शकत नाही. ते म्हणतात, अपयशाचे बीज यशात पेरण्याची जिद्द असावी लागते. असे होते लुई ब्रेल त्यांचे कार्य व योगदान. त्यांच्या कार्यास मी कोटी कोटी नमन करतो आणि हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या व्यक्तीवर व भाषणावर हवा आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.